स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण वनरक्षक भरतीचा फायनल कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो या गोष्टीवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. यामध्ये लेखी प्लस ग्राउंड दोन्हींचा मिळून फायनल कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो, प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक कॅटेगरीनुसार आपण विचार करणार आहोत. लेखीला तुम्हाला किती मार्क आहे त्यानुसार ग्राउंडला किती मार्क घेणं आवश्यक असणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. मागील जर भाग बघितला नसेल, यामध्ये आपला पहिला भाग ऑलरेडी झालेला आहे, हा आपला दुसरा भाग आहे. यामध्ये आपण यवतमाळ जिल्ह्याचं सर्वप्रथम बघणार आहोत. मागील भागामध्ये अमरावती या जिल्ह्याचा आपण बघितलं, या विभागाचं बघितलं. जर तो तुम्ही भाग बघितला नसेल त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. डिटेलमध्ये आपण अमरावती जिल्ह्याविषयी चर्चा केली होती. आता हा आपल्या व्हिडिओचा दुसरा भाग आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम यवतमाळ जिल्ह्याचं बघूया आणि त्यानंतर इतर विभागांची चर्चा करूया. तर बघा, आता यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकूण अर्ज किती आलेत आणि त्यासोबत पदसंख्या किती उपलब्ध आहेत. इथे पदसंख्या तुम्हाला दिसत असेल, इथे प्रवर्ग तुम्हाला दिसत असेल, कॅटेगरी वगैरे, आणि त्यानंतर आरक्षणानुसार किती पदसंख्या उपलब्ध आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती दिसत असेल. टोटल जर म्हटलं तर पंचावन्न जागा आपल्याला इथे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. ठीक आहे, तर हे पेसा विभाग सोडताय, ह्या ऑल कॅटेगरीच्या जागा आहेत पंचावन्न जागा. आणि पेसा विभागाचं जर म्हटलं तर बघा इथं पेसा विभागाच्या एकूण आरक्षणानुसार किती जागा आहे, चोवीस जागा. ठीक आहे, म्हणजे टोटल जर म्हटलं तर पेसा विभागाच्या चोवीस जागा आहे आणि सर्व ऑल कॅटेगरीच्या जागात जर विचार केला तर एकूण पंचावन्न जागा आहे. टोटल दोन्ही जर म्हटलं तर एकूण ऐंशी जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्या आहेत यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. तर संपूर्ण आपण यवतमाळ विभागाचा कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करूया. आता मागे जर म्हटलं तर आता जेव्हा यवतमाळ या विभागाचं किंवा जिल्ह्याचं ग्राउंड सुरू झालं होतं तेव्हाच पहिल्याच दिवशी जर म्हटलं तर एका विद्यार्थ्याची जी टोटल आहे एकशे बहात्तर प्लस झाली होती मित्रांनो. तर जर म्हटलं तर ओपन मध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. वरती बघा ओपनच्या जागा इथे किती आहे, इथं राखीव तुम्हाला तेवीस जागा बघण्यासाठी भेटतील आपल्याला पंचावन्न जागांपैकी. ठीक आहे, तर इथं ओपनचं मेरिट नक्कीच थोडं जास्त जाण्याची शक्यता असणार आहे. ओपनसाठी इथं जास्त अर्ज देखील आलेले आहेत, त्यानुसार आपण सविस्तर माहिती इथं बघणारच आहोत. तर चला आता यवतमाळ या जिल्ह्याविषयी संपूर्ण माहिती आपण काढलेली आहे, त्यानुसार आपण चर्चा करूया आणि शेवटी तुम्ही स्वतः सुद्धा या जिल्ह्याचा कट ऑफ ठरवू शकता, कारण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर बघा आता किती अर्ज आले होते, टोटल अर्जांची आपण काही चर्चा करणार नाहीये. डायरेक्टली जेवढे पण अर्ज आले होते त्यातील जे पण उमेदवार पास झाले त्यांच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर बघा यामध्ये एकूण पास झालेले विद्यार्थी किती, यामध्ये महिला उमेदवारांचा जर विचार केला तर एक हजार पाचशे तीन एवढ्या महिला उमेदवार ऑल कॅटेगरी, ठीक आहे, पेसा नॉन पेसा ऑल कॅटेगरीच्या एवढ्या महिला उमेदवार पास झालेले आहेत. आणि पुरुषांचा जर विचार केला तर नऊ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढे विद्यार्थी इथं पास झालेले आहेत. ठीक आहे, आपल्याला पुरुष व महिलांची इथं संख्या बघण्यासाठी भेटेल. इथं ऑल कॅटेगरी पेसा नॉन पेसा सर्व विद्यार्थ्यांचा आपण विचार करत आहोत. यामध्ये बघा इथं महिलांची संख्या खूप कमी आहे आणि इथं पुरुषांची संख्या खूप जास्त आहे. ठीक आहे, तर महिलांचं नक्कीच इथं मेरिट थोडं कमी लागण्याची दाट शक्यता असणार आहे, कारण यामध्ये सुद्धा पेसा नॉन पेसा दोन्ही महिलांचा इथं विचार केला जाणार आहे. ठीक आहे, तर एकूण पास झालेले विद्यार्थी जर म्हटलं तर अकरा हजार एक्क्याण्णव एवढे उमेदवार इथं पास झालेले आहेत. एकूण जागा जर म्हटलं तर टोटल जागा किती आहेत यामध्ये आपल्याला एकूण ऐंशी टोटल जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता त्यानुसार जर विचार केला तर पेसा क्षेत्राचा आपण विचार केला, ठीक आहे, तर त्यासाठी आपण बघा ही जाहिरात आपण व्यवस्थित वाचून घेतली, जागा किती आहे. त्यानंतर जर विचार केला तर जे पण उमेदवार धाव चाचणी, पुढील कागदपत्रे तपासणी, शारीरिक मोजमापसाठी पात्र झाले, तर यामध्ये पेसा विभागांतर्गत किती विद्यार्थ्यांनी अर्ज केले हे आपण टोटल कॅल्क्युलेट केले. तर बघा इथं पेसाचा विद्यार्थी म्हणजे जर विचार केला तर पेसा विभागाअंतर्गत खूपच कमी अर्ज आले. टोटल आपण हे सर्व जे पीडीएफ आहे दोनशे एकूण दोनशे चौतीस पेजेसचा आपल्याला हे पीडीएफ बघण्यासाठी भेटलेत आणि टोटल जर म्हटलं तर अकरा हजार पेक्षा जास्त उमेदवार आहेत यामध्ये. तर टोटल आपण हे पीडीएफ चाळलं एकदा, विद्यार्थ्यांना किती मार्क आहे, कोणत्या कॅटेगरीचा तो विद्यार्थी, त्याला किती मार्क आहे, त्याने कोणत्या आरक्षणांतर्गत अर्ज केलाय, आरक्षणांतर्गत किती अर्ज आलेत याविषयी संपूर्ण माहिती आपण मिळवली, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ठीक आहे. तर बघा यामध्ये जर पेसाचं जर म्हटलं तर एकूण सर्व पेसा उमेदवारांचे जर अर्ज कॅल्क्युलेट केले मेल फिमेल, ठीक आहे, मेल फिमेल दोन्हींचा विचार करून मी तुम्हाला सांगत आहे. ॲव्हरेज आपण काढलं तर इथे नऊशे पेक्षा इथं कमी अर्ज आलेत, परंतु ॲव्हरेज आपण इथं नऊशे त्र्याऐंशी, ठीक आहे, नऊशे त्र्याऐंशी एवढे अर्ज आलेत. आपण असं पेसा विभागासाठी इथं मेल फिमेल दोन्हींचा विचार केलेला आहे, ठीक आहे. तर नऊशे त्र्याऐंशी किंवा नऊशे अर्ज तुम्ही पकडून चालू शकता. आणि पेसा सोडता इतर जागांसाठी एकूण अर्ज जर म्हटलं तर दहा हजार पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि पेसासाठी एवढेच अर्ज आलेत. तर नक्कीच तुम्हाला समजून आलं असेल की पेसासाठी तर कॉम्पिटिशन खूपच कमी असणार आहे. तर बघा आता पेसा जर विचार केला तर आपण पेसा विभागानुसार विद्यार्थ्यांमागे किती जागा इथं उरत आहेत ते आपण विचार करूया. तर आपण इथं नऊशे त्र्याऐंशी एवढे विभागा पेसा विभागासाठी अर्ज आले असे पकडले तर नऊशे त्र्याऐंशी आणि पेसाच्या जागा किती आहेत तर चोवीस जागा. म्हणजे जर आपण याचा भागाकार केला तर एका जागेसाठी कॉम्पिटिशन किती असणार आहे चाळीस विद्यार्थ्यांचं, ठीक आहे. सरासरी आपण पकडलाय यामध्ये महिला व पुरुष दोन्हींचं पकडलंय पेसा विभागासाठी, ठीक आहे. आणि इतर विभागांसाठी ऑल, ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्व कॅटेगरींचा जर विचार केला तर आपण दहा हजार पकडले, ठीक आहे, आणि पंचावन्न जागा आहेत तर आपल्याला बघण्यासाठी भेटेल. तर इथे आपल्याला काय समजून येत आहे मग एका जागेसाठी एकशे एक्क्याऐंशी एवढं कॉम्पिटिशन असणार आहे आणि इथे एका जागेसाठी चाळीस एवढं कॉम्पिटिशन असणार आहे. परंतु यामध्ये मी सकाळीच व्हिडिओ टाकलेला होता की बहुतेक उमेदवार यवतमाळ या जिल्ह्यासाठी नाही तर विभागासाठी ज्यांनी अर्ज केलाय इथे मोठ्या प्रमाणामध्ये गैरहजर राहत आहे, ठीक आहे, मोठ्या प्रमाणामध्ये इथं गैरहजर राहत आहे. जवळपास चाळीस टक्के जे विद्यार्थी गैरहजर राहत आहे आणि अपात्र जे पण उमेदवार ठरत आहे त्यामध्ये पाच टक्के आपण विद्यार्थी पकडून चालू शकता. ॲव्हरेज जरी आपण पंचेचाळीस टक्के होतं परंतु चाळीस टक्के जरी विद्यार्थी पकडले जे की गैरहजर राहत आहे किंवा अपात्र ठरत आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारचा जरी विचार केला तर यामध्ये आपण थोडक्यात ते चाळीस टक्के विद्यार्थी पकडूया आणि यामध्ये जर विचार केला तर पेसाचे नऊशे पैकी दोनशे विद्यार्थी इथं गैरहजर राहिले नाही तर काही कारणास्तव ते आले नाही, ठीक आहे. तर आपण सातशे उमेदवार पकडले आणि यामध्ये जर विचार केला तर चोवीस जागा आहे. तर अशा प्रकारच्या मग एकूण जर विचार केला तर एकोणतीस विद्यार्थ्यांमागे एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. अशा प्रकारचा आपण पकडून चालूया. गैरहजर एक अंदाज मांडलेला आहे, गैरहजर हजार विद्यार्थ्यांचा एक अंदाज मांडलेला आहे. इथून मागे जी पण भरती प्रक्रिया चालू आहे त्यानुसार किती उमेदवार अपात्र ठरताय, किती गैरहजर राहत आहे, त्यानुसार आपण हा एक अंदाज मांडलेला आहे. आणि इतर ऑल कॅटेगरीचा जर विचार केला तर सात हजार विद्यार्थी पकडून चालूया, दहा हजार होते तीन हजार विद्यार्थी जसे की गैरहजर राहिले आणि एकूण पंचावन्न जागा आहेत तरी एकशे सत्तावीस एवढं कॉम्पिटिशन असणार आहे एका जागेसाठी. इथं पेसासाठी कॉम्पिटिशन नक्कीच कमी असणार आहे आणि इतर जे पण ऑल कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नक्कीच कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. आणि त्यानंतर आपण असं देखील बघितलं की आपल्याला ॲव्हरेज विद्यार्थ्यांना किती मार्क बघण्यासाठी भेटलेले आहेत. टोटल हायेस्ट जर म्हटलं तर एकशे चौदा ते एकशे चौदा मार्कांचा इथं हायेस्ट आहे. ओपन मधून आपण त्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे असं बघण्यासाठी भेटलेलं आहे आणि ईडब्ल्यू एस चा सुद्धा जास्तीत जास्त हायेस्ट बघण्यासाठी भेटलेला आहे. आणि बाकी ही सर्व पीडीएफ आपण एकदा चाळून घेतलेली आहे, किती विद्यार्थ्यांना ॲव्हरेज किती मार्क आहे हे आपण इथं बघून घेतलेलं आहे आणि त्यानुसार अशा प्रकारचा आपण एक अंदाज इथं मांडलेला आहे. बघा इथे जर विचार केला तर एकशे चौदा ते नव्वद एवढ्या दरम्यानमध्ये जर विचार केला तर सोळाशे पेक्षा जास्त विद्यार्थी हे ऑल कॅटेगरीचं मी सांगत आहे, पेसा नॉन पेसा, ठीक आहे. आणि पेसाचे जे विद्यार्थी आहे बहुतेक त्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहे. ॲव्हरेज जर विचार केला तर त्या विद्यार्थ्यांना ऐंशी ते नव्वद, ठीक आहे, ऐंशी ते नव्वद या दरम्यानमध्ये मार्क आहे आणि त्यानुसारच आपण इथं कट ऑफ काढणार आहे. हा पेसाचं मी तुम्हाला सांगत आहे. आणि ऑल कॅटेगरीचा जर विचार केला तर ॲव्हरेज विद्यार्थ्यांना इथं खूप जास्त मार्क आहे, ठीक आहे, शंभर ते एकशे दहा मध्ये सुद्धा बहुतेक विद्यार्थी आहेत, ठीक आहे. यामध्ये अशा प्रकारचा ऑल कॅटेगरीचा समावेश असणार आहे. तर बघा टोटल जर म्हटलं तर एकशे एकशे चौदा ते नव्वद म्हणजे नव्वदच्या पुढे जर विचार केला तर सोळाशे पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर पुढे जर विचार केला तर सत्तर ते नव्वद या दरम्यानमध्ये दोन हजार पेक्षा जास्त उमेदवार आहे. त्यानंतर साठ ते सत्तर यामध्ये चार हजार पेक्षा जास्त आणि चोपन्न ते साठ या दरम्यानमध्ये तीन ते दोन हजार, तीन हजार ते दोन हजार एवढे उमेदवार आपल्याला बघण्यासाठी भेटलेले आहेत. अशा प्रकारच्या मार्कांची सरासरी आपण इथं मांडलेली आहे. सर्व आपण एकदा व्यवस्थित पीडीएफ बघितल्यानंतर आता यावरून तुम्ही सुद्धा स्वतः इथं कट ऑफ ठरवू शकता एका जागेसाठी. आता पेसाचा जर विचार केला तर आपण इथं काढलं पेसाचं एका जागेसाठी कॉम्पिटिशन किती जर म्हटलं तर एकोणतीस विद्यार्थ्यांमागे, ठीक आहे. हे थोडंसं खाली घेतो जेणेकरून आपल्याला एकाच जागी सर्व बघता येईल, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारचा आता इथे सर्व आपण पेसाचा कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करूया. इथं पेसा विभागाचा आपण कट ऑफ घेत आहोत. यामध्ये जर विचार केला तर एकोणतीस जागांमधून एक विद्यार्थी सिलेक्ट केला जाणार आहे. यामध्ये सुद्धा महिलांच्या जागा असणार आहे, आपल्याला पुरुषांच्या जागा असणार आहे, मेल फिमेल दोन्हींच्या जागा इथं असणार आहे. तर महिलांचा कट ऑफ इथं खूपच कमी लागणार आहे, कारण अर्ज देखील महिलांची मी बघितले तर कमी आलेत. इथं कट ऑफ त्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, ठीक आहे. आता पेसा विभागाचं जर म्हटलं तर सर्वसाधारण जे पुरुष आहे त्यांचा जर विचार केला तर टोटल मी तुम्हाला लेखी प्लस ग्राउंडचा कट ऑफ सांगत आहे, ठीक आहे. लेखी प्लस ग्राउंड तर दोन्हीचा कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे. आता त्यानुसार तुम्हाला किती मार्क लेखीला आहे त्यानुसार ग्राउंडला किती घ्यायला पाहिजे हे तुम्ही ठरवा, ठीक आहे. तर बघा यामध्ये यवतमाळ या विभागाअंतर्गत पेसाचा आपल्याला पुरुषांचा कट ऑफ हायेस्ट किती पर्यंत जाऊ शकतो, सेफ स्कोअर तुमच्यासाठी काय असणार आहे. जर तुमची बेरीज टोटल एकशे पस्तीस प्लस होत असेल ना तर तुमचं इथं शंभर टक्के सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे पुरुषांचं, ठीक आहे.
जास्तीत जास्त जर म्हटलं तर ॲव्हरेज यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता पाच दहा, ठीक आहे, कमी किंवा जास्त, परंतु सेफ स्कोर काय असणार आहे तुमच्यासाठी एकशे पस्तीस प्लस, ठीक आहे. एकशे पस्तीस किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्हाला मार्क मिळत असेल लेखी प्लस ग्राउंड पुरुषांसाठी तर तुमचं इथे सिलेक्शन होण्याची जास्तीत जास्त चान्सेस असणार आहे. महिलांचा जर विचार केला तर महिलांचं जर म्हटलं तर एकशे पंधरा जरी पकडलं तरी सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे, परंतु एक हायेस्ट जर म्हटलं तर सेफ स्कोर महिलांसाठी असणार आहे एकशे वीस चा. भूकंपग्रस्त म्हटलं तर इथे एकशे दहा जरी असेल या दोन्हीसाठी तरी तुमचं सिलेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असणार आहे. अंशकालीन कर्मचारीचं जर म्हटलं तर पंच्याण्णव जरी असतील तरी सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे, इथे सुद्धा पंच्याण्णव, इथे म्हटलं तर शंभर तुम्ही पकडून चाला आणि अनाथांसाठी सुद्धा शंभर असेल तरी तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे, कारण एकोणतीस इथं विद्यार्थ्यांमागे एक उमेदवार सिलेक्ट होणार आहे आणि त्यानुसार आपण लेखी प्लस ग्राउंडचा हा तुम्हाला कट ऑफ सांगितलेला आहे पेसा विभागासाठी, ठीक आहे. तर हे तुम्हाला समजून आला अशा प्रकारचं. यामध्ये तुमचे मार्क येत असतील ॲव्हरेज, इथे तुम्हाला हायेस्ट मार्क तुम्हाला सांगितले, सेफ स्कोर काय असणार आहे, तुम्हाला सेफ स्कोर दिला की यापेक्षा जास्त मार्क किंवा एवढे मार्क असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याचं माझ्या अंदाजानुसार शंभर टक्के चान्सेस असणार आहे, ठीक आहे. हा माझा एक वैयक्तिक अंदाज सांगितलेला आहे आणि कमीत कमी यामध्ये सुद्धा सांगतो की असं पण नाही की एवढाच कट ऑफ लागेल, कमीत कमी सुद्धा मी तुम्हाला सांगतो यामध्ये पुरुषांचं जर म्हटलं तर एकशे दहा क सुद्धा येऊ शकतं, यामध्ये महिलांचं जर म्हटलं तर शंभर क येऊ शकतं, त्यामध्ये यामध्ये पण जर विचार केला तर इथं हा कट ऑफ पंच्याण्णव क येऊ शकतो, ठीक आहे. हा कट ऑफ इथं पंच्याण्णव येऊ शकतो. यामध्ये जर म्हटलं तर नव्वद, त्यानंतर इथे जरी म्हटलं तर नव्वद, यामध्ये ॲव्हरेज जर विचार केला तर इथे सुद्धा नव्वद पर्यंत येऊ शकतो, नव्वद पर्यंत येऊ शकतो. म्हणजे हायेस्ट टू लोवेस्ट अशा प्रकारचं मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, माझा एक वैयक्तिक अंदाज. ठीक आहे, हे तुम्हाला समजून आलं पेसा विभागाचं. आता चला पुढे ऑल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा आपण विचार करूया. यामध्ये जर विचार केला तर ओपनचा कट ऑफ नक्कीच जास्त जाणार आहे. आता सर्व ऑल कॅटेगरीचं मी सांगत आहे, असं नाही की ओपन, ओबीसी, ईडब्ल्यू एस यांचं सांगत आहे, कारण इथे खूप जास्त अर्ज आले. ठीक आहे, जवळपास आपण सर्वप्रथमच बघितलं, जवळपास जर विचार केला तर आपण ॲव्हरेज काढलं तर एकशे एकोणतीस एवढे विद्यार्थी असणार आहे एका जागासाठी, म्हणजे एकशे एकोणतीस विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजे तुम्हीच विचार करा किती इथं हायेस्ट कॉम्पिटिशन असणार आहे. त्यामुळे ऑल कॅटेगरी आणि त्यासोबत आपल्याला इथं ऑल जर विचार केला तर या आरक्षणानुसार मी इथं कट ऑफ सांगणार आहे. इथे सर्व कॅटेगरीसाठी ओपन सोबत आणि ओबीसी वगैरे ईडब्ल्यू एस कोणत्याही आरक्षणांतर्गत तुम्ही फॉर्म भरला असेल तर ते आरक्षण दिले त्यानुसार इथं कट ऑफ किती जाऊ शकतो. तर ओपनचं जर म्हटलं तर शंभर टक्के इथं एकशे पन्नास प्लस इथं कट ऑफ जाण्याची शक्यता असणार आहे. तुमच्यासाठी सेफ स्कोर काय असणार आहे इथं एकशे साठ आहे. ठीक आहे, एकशे साठ जर तुमचे टोटल होत असेल पुरुषांचं तर तुमचं इथं सेफ स्कोर असणार आहे. ठीक आहे, एकशे साठच्या दरम्यानमध्ये शक्यता एकशे पासष्ट म्हणायला इथं हरकत नाही, कारण खूप जास्त इथं आपल्याला कॉम्पिटिशन बघण्यासाठी भेटलेलं आहे. महिलांचं जर म्हटलं तर ॲव्हरेज इथं माझ्या एक अंदाजानुसार तुम्हाला सेफ स्कोर किती असणार आहे एकशे पंचेचाळीस, भूकंपग्रस्त एकशे चाळीस, इथे सुद्धा एकशे चाळीस, अंशकालीन कर्मचारी एकशे तीस, इथे एकशे तीस, त्यानंतर होमगार्ड एकशे चाळीस आणि अनाथांसाठी एकशे तीस. हा हायेस्ट मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये तुमचा जर स्कोर जात असेल नाही तर यापेक्षा जास्त जात असेल तर तुम्ही सेफ आहात.
परंतु यापेक्षा लोएस्ट जर म्हटलं तर तुमचं सिलेक्शन होण्यासाठी अजून किती मार्क कमी असायला पाहिजे तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, तर ते देखील मी तुम्हाला सांगतो. यामध्ये जर विचार केला तर ओपन मध्ये आपण इथं विचार करत आहोत ऑल कॅटेगरीचा, ठीक आहे. तर इथे एक माझा अंदाजानुसार, ठीक आहे, एकशे पस्तीस प्लसच इथं लागेल, एवढं नव्हे एकशे चाळीस पकडून चला, एकशे चाळीस आणि एकशे पासष्ट या दरम्यानमध्ये आपले असेल तर तुम्ही सेफ स्कोअर मध्ये आहात. हा लोएस्ट सांगितला, हा हायेस्ट सांगितला, यामध्ये तुमचं जर असेल तर हा सेफ स्कोअर असणार आहे. हा जो सांगितला पहिले हा सेफ स्कोअर असणार आहे आणि यापेक्षा जास्त असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर एवढे जरी असतील तर तुमचं सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असणार आहे. माझ्या अंदाजानुसार शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, ठीक आहे. तर अशा प्रकारचा एक अंदाज मांडण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये महिलांचा जर विचार केला तर इथे एकशे तीस जरी असेल तरी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. इथे सुद्धा जरी विचार केला तर एकशे तीस, इथे एकशे तीस आणि यानंतर इथे एकशे पंधरा, यामध्ये जर विचार केला तर इथे एकशे पंधरा, यामध्ये एकशे जर विचार केला तर एकशे वीस, त्यानंतर एकशे पंधरा, ठीक आहे. तर लोएस्ट मी तुम्हाला सांगितलं, यापेक्षा जास्तच मार्क तुम्हाला पाहिजे आणि जर म्हटलं तर हायेस्ट तुम्हाला सेफ स्कोर काय असणार आहे, हा सेफ स्कोर मी तुम्हाला सांगितलेला आहे. यामध्ये जर येत असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याचा माझा एक अंदाज आहे की शंभर टक्के चान्सेस असणार आहे आणि यापेक्षा कमी असेल तर लोएस्ट कितीपर्यंत जाऊ शकतो, हा लोएस्ट स्कोर सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे, ठीक आहे. तर हे यवतमाळचं मी तुम्हाला सांगितलं, यवतमाळसाठी संपूर्ण माहिती तुम्हाला अशा प्रकारचं दिली. सर्वप्रथम आपण बघा नियोजन कसं केलं होतं. सर्वप्रथम जागा बघितल्या, आरक्षणानुसार किती अर्ज आले ते बघितलं, कॅटेगरीनुसार किती अर्ज आले ते बघितलं, पेसा नॉन पेसासाठी किती आपल्याला अर्ज आले, पात्र किती उमेदवार उमेदवार झाले, महिला किती उमेदवार आहेत यामध्ये हे बघितलं. त्यानंतर जर विचार केला पेसा नॉन पेसासाठी किती अर्ज आलेत हे बघितलं. त्यानंतर पुढे जर विचार केला तर इथे आपण एकूण बेरीज केली, कॉम्पिटिशन किती एका जागासाठी ते बघितलं, ग्राउंडला लेखीला किती मार्क आहे ते बघितलं, लेखीला किती मार्क आहे त्यानुसार आपण विचार केला. त्यानंतर पेसाचा नॉन पेसाचा दोन्ही कट ऑफ आपण अशा प्रकारचा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अगोदर जर विचार केला तर अशाच प्रकारचा आपण अमरावतीचा कट ऑफ काढलेला होता पहिल्या भागामध्ये. जर तो भाग आपण बघितला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. आता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाही तर विभागाचं नाव सांगायचं आहे. तुम्हाला पुढील आपला तिसरा जो भाग असणार आहे तो कोणत्या आपल्याला विभागानुसार आपल्याला कट ऑफ काढून पाहिजे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्या पण विभागाचे जास्तीत जास्त कमेंट्स येतील त्यावरती आपण डिटेलमध्ये तिसरा भाग घेणार आहोत, ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.